टुमने! हेडमास्तरांच्या हपिसात टुमणे मास्तरांनी भीत भीत पाय टाकताच नाकाच्या शेंड्यावर सरकलेल्या आपल्या चष्म्यावरून तिरप्या नजरेने त्यांच्याकडे पाहत हेडमास्तर गरजले. शेजारी देशपांडे कारकून शक्य तेवढा निर्विकार चेहरा करून उभे होते. त्यांच्या डाव्या डोळ्यात फूल पडलेले असल्याने ते कुणीकडे बघत असावेत हे कळणे कठीण होते. तथापि त्यांचा एक डोळा हेडमास्तरांच्या टेबलावर पडलेल्या एका कॅटलॉगावरती आणि एका लांबोड्या वहीवर असावा असे टुमणे मास्तरांनी एका क्षणात ताडले. Chinto Balaji Tumne, P S T C भाग पहिला, हे त्या शाळेत गेली अठरा वर्षे शिक्षक होते आणि अकरा वर्षे इयत्ता दुसरी तुकडी ड चे क्लास टीचर होते. तथापि हेडमास्तरांच्या खोलीत पाऊल टाकण्याचा त्यांचा हा तिसरा का चौथा प्रसंग होता. पहिल्याने नोकरीचा अर्ज घेऊन आले त्यावेळी, दुसऱ्यांदा लग्नासाठी दोन दिवसांची रजा पाहिजे होती त्यावेळी, तिसऱ्यांदा बायको वारली तेव्हा अर्ध्या दिवसाची रजा मागण्यासाठी आणि चौथ्यांदा, हो बरोबर, चौथ्यांदा हे आता. पाचव्या तासाला टोला वाजतो न वाजतो तोच शंकरगडी नेहमीच्या उर्मट घाईने वर्गाच्या दारात अर्धवट पाऊल टाकून आणि अंगठा हपीसच्या दिशेकडे उडवून बसक्या आवाजात ओरडला, मास्तर साहेब बोलावत्यात. त्याच वेळी टुमणे मास्तरांच्या छातीत धसका बसला. हेडमास्तरांनी त्यांना होऊन आपल्या हापिसात बोलावण्याची अशी ही पहिलीच वेळ. एक क्षणभर त्यांच्या डोळ्यांसमोर काहीतरी चमकल्यासारखे झाले. तथापि हेडमास्तरांनी आपल्याला का बोलावले असावे याबद्दलचा एखादा विचार डोक्यात सुचावयाच्या आधीच त्यांचे वाळके शरीर खुर्चीवरून तटकन आपोआप उठले आणि हेडमास्तरांच्या हपिसाकडे आपले चालू लागले. हेडमास्तरांच्या खोलीत पाऊल टाकायच्या पूर्वी एक क्षण अर्धा क्षण ते बाहेर थबकले आणि डोळे मिटून स्वतःशीच काहीतरी पुटपुटले. टुमणे. टुमणे मास्तरांचा गांगरलेला चेहरा पाहताच हेडमास्तरांच्या आवाजाचा सूर आणखीनच वाढला. Yes sir. सुकलेल्या ओठावरून जीभ फिरवीत कापऱ्या स्वरात टुमणे गुणगुणले. हेडमास्तरांच्या डोळ्याला डोळा देण्याची त्यांची छातीच नव्हती. ते देशपांडे कारकुनाच्या कपाळावरील आवाळूकडे असहाय्यपणे पाहू लागले. इतक्यात घड्याळाला टर्रर्रर्र असा आवाज होऊन साडेचारचा एक ठोका पडला. टुमणे मास्तरांच्या काळजात क्षणिक धसका बसल्यासारखे झाले. गेल्या महिन्याच्या तुमच्या फीच्या हिशेबात पाच रुपये दोन आणे कमी पडताहेत, हेडमास्तर टेबलावर पडलेल्या कॅटलॉगावरती हात आपटीत म्हणाले. टुमणे मास्तरांना आपल्या काळजातला एखादा भाग खटकन तुटल्यासारखा आतून ऐकू आला.
फीच्या हिशेबातले पाच रुपये दोन आणे कमी? बाप रे! अर्धवट तोंड उघडून ते देशपांडे कारकुनाकडे बघू लागले. पण देशपांडे कारकुनाचा चेहरा आता पूर्वीपेक्षा अधिक मख्ख झाला. तोंडात काहीही नसताना सुपारीचा चोथा चघळल्याप्रमाणे ते गाल चाळवीत समोरच्या भिंतीवरील कॅलेंडराकडे बघत होते. साऱ्या बेरजा मी तपासून पाहिल्यात तुमच्या. दोन मुलांची फीच मुळी तुम्ही जमा केली नाही पावतीबुकामध्ये. हेडमास्तर टेबलावरचे पावतीबुक हसडून म्हणाले. असं व्हायचं नाही सर. टुमणे मास्तरांच्या तोंडून शब्द उमटले. एकदाचे उमटले. व्हायचं नाही? देशपांडे कारकुनाकडे रुजवातीच्या नजरेने पाहत हेडमास्तर रागाने ओरडले. देशपांडे कारकुनाच्या डोळ्यातील पांढरे फूल अधिकच उमलल्यासारखे दिसले. पण साहेब, अठरा वर्षे काम करतोय मी इथं. टुमणे मास्तर कानामागे खाजवल्यासारखा हात ठेवून रडक्या आवाजाने म्हणाले. सत्तावीस वर्षे पाच महिने चार दिवस नोकरी झाली आहे माझी या शाळेत साहेब. प्रत्येक शब्दाचा स्पष्ट उच्चार करीत खणखणीत आवाजात देशपांडे कारकून म्हणाले. हे पहा मिस्टर टुमणे, तुम्हाला या शाळेत नोकरी करायची आहे का जायचंय? बोलता बोलता येरवड्याच्या तुरुंगाच्या दिशेकडे हेडमास्तरांनी मान उडविली. नाही नाही साहेब. टुमणे मास्तर दात विचकून दुबळ्या आवाजात किंचाळले. मग उद्या अकराच्या आत पाच रुपये दोन आण्यांचा भरणा करून हिशेब पुरा करून या आणि यांची सही घ्या. हेडमास्तर टेबलावर हात आपटून म्हणाले. साहेब, आपणच ती घेतलेली बरी. टेबलावरचा कॅटलॉग आणि पावती पुस्तक चटकन उचलता उचलता देशपांडे कारकून लोचट चेहरा करून पुटपुटले. अकरा वाजून दहा मिनिटांच्या आत पैशाचा भरणा झाला नाही तर हेडमास्तर घोगऱ्या आवाजात गुरगुरले. पण त्यांचे पुढचे शब्द टुमणे मास्तरांना ऐकूच आले नाहीत. एकदम त्यांच्या डोळ्यांसमोर अंधारी आली आणि घशात त्यांना गुदमरल्यासारखे झाले. हेडमास्तरांच्या खोलीतून आपण आपल्या वर्गात कसे आलो हेच त्यांना कळेना. शेवटचा तास ड्रिलचा होता. त्यामुळे वर्गात कोणीच नव्हते. सुट्टीची घंटा होईपर्यंत ते तसेच आपल्या खुर्चीवर डोळे मिटून स्वस्थ बसले. त्यांच्या डोक्यामधून ब्रह्मांड फिरत होते. बायको वारली त्यावेळी देखील त्यांचे मस्तक इतके सुन्न झाले नव्हते. फीचे पैसे खाल्ल्याचा आरोप आणि आपल्यावर यावा? अरे रे, अशी बेअब्रू जगात होण्यापेक्षा दोन आण्यांची अफू खाऊन मेलेले काय वाईट. नकळत त्यांचा हात जॅकेटाच्या वरच्या खिशात गेला आणि दोन आण्यांचे चौकोनी नाणेच त्यांच्या बोटाला लागले. विंचूट असावा तसा त्यांनी हात बाहेर काढला. इतक्यात सुट्टीची घंटा झाली. इतकी कर्कश घंटा गेल्या अठरा वर्षात त्यांनी ऐकली नव्हती. किती वेळ तरी सारखी वाजतच होती ती. फळ्याच्या मागे टांगलेली छत्री घ्यावयाची विसरून टुमणे मास्तर तसेच वर्गाच्या बाहेर पडणाऱ्या पोरांच्या झुंडीमधून धक्के खात कसे रस्त्यावर आले असतील हे त्यांचे त्यांनाच ठाऊक. किती वेळ तरी ते रस्त्यातून चालले होते. समोरून येणाऱ्या दोन चार माणसांनी त्यांना धक्के दिले.
मागून येणाऱ्या दोन चार टांगेवाल्यांनी त्यांना भलत्याच काहीतरी शिव्या दिल्या, पण त्यांची त्यांना शुद्ध कुठं होती. ते चालत होते का रस्ता त्यांच्या पायाखालून सरकत होता याचाच त्यांना भ्रम पडला होता. उद्या अकराच्या आत पाच रुपये दोन आणे भरायचे कसे, हा एकच विचार त्यांच्या डोक्यात थैमान घालून राहिला होता. त्यांना महिन्याचा पगार होता बत्तीस रुपये तेरा आणे. महिना संपून चार दिवस झाले होते आणि पगाराला दोन तीन दिवस अवकाश होता आणि खिशात तर अवघे दोन आणे शिल्लक होते. दुसऱ्याकडून पैसे उसने मागून आणण्याची टुमणे मास्तरांची छातीच नव्हती. दुसऱ्याला उसने दिलेले चार आठ आणे परत मागण्याचे त्यांना कधी धैर्य होत नसे, तर दुसऱ्याकडून उसनवार पैसे मागण्याची गोष्ट कशाला. स्वतःच्या लग्नात ठरलेल्या दोनशे रुपयांच्या हुंड्याला देखील त्यांना याच स्वभावामुळे मुकावे लागलेले होते. मग काय तर, हेडमास्तरांचा स्वभाव त्यांना माहीत होता. अकरा वाजता आपण देशपांडे कारकुनाकडे पैशाचा भरणा केला नाही तर अकरा वाजून दहा मिनिटांनी तो खवीस आपल्याला पोलिसांच्या पोलीस, अरे बापरे! पोलिसाची आठवण होताच टुमणे मास्तरांच्या सर्वांगाला कापरे सुटले. उद्या अकरा वाजून वीस मिनिटांनी एक पोलीस शाळेत येतो आहे आणि तो आपल्या वर्गात शिरून आपल्या मुलांदेखत आपल्या हातात बेड्या अडकवीत आहे व वर्गातील काही मुले रडत आहेत, काही मुले हसत आहेत. देशपांडे कारकून आपला फुलवाला डोळा चमकावीत वर्गाच्या दाराशी उभे आहेत. आपणाला पकडून नेले तर शाळेला सुट्टी मिळेल काय असा एक ओझरता विचार सहज टुमणे मास्तरांच्या डोक्यात चमकून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्ञानप्रकाशात छापून आलेला आपल्या गुन्ह्याचा ठळक मथळा देखील टुमणे मास्तरांच्या डोळ्यांपुढे दिसू लागला. अफरातफरीसाठी एका दुय्यम शिक्षकाला अटक अशी हेडलाईन होती. चालता चालता टुमणे मास्तर एकदम थांबले आणि त्यांनी आपले डोळे गपकन मिटून घेतले. इतक्यात मास्तर म्हणून मागून एक हाक आली. टुमणे मास्तरांनी दचकून डोळे उघडले आणि मागे वळून पाहिले तो एक पोलीसच त्यांना हाक मारतोय. मास्तर, मास्तर! पोलीस आणि आपल्याला हाक मारतोय म्हणजे तेच ते. टुमणे मास्तरांना आता विचार करायला देखील वेळ नव्हता. ज्या संकटाचे त्यांना नुसते भय वाटत होते ते संकट प्रत्यक्ष चालूनच आले म्हणायचे. काय नीच असला पाहिजे हा हेडमास्तर. उद्या अकरा वाजून दहा मिनिटे होईपर्यंत देखील त्याला दम निघाला नाही ना. पोलिसांची हाक ऐकल्या न ऐकल्यासारखे करून टुमणे मास्तरांनी मान फिरवली आणि लांब लांब ढांगा टाकीत ते अशा झपाट्याने निघाले म्हणता आता ते चांगले शुद्धीवर आले होते. पोलिसांनी रस्त्यावर पकडून आपली साऱ्या जगासमोर शोभा करायच्या आधी आपण घरी कसे पोहोचू याचीच काहीतरी त्यांना आता विवंचना होती. पण कदाचित तो पोलीस आपल्याला हाक मारीत नसून दुसऱ्याला हाक मारीत असेल तर? टुमण्या मास्तरांना सहज शंका आली. तोच टुमण्या मास्तर. अहो टुमण्या मास्तर, अशी मागाहून हाक आली. मागून पाठीत चांगला एखादा अनकुचीदार दगड बसावा तसे टुमणे मास्तरांना वाटले आणि त्या वेदनेच्या कल्पनेने त्यांनी गप्पन डोळेच मिटले. आता मुळी शंकाच राहिली नाही. हेडमास्तरांनी आपले नाव देखील पोलीस चौकीवर कळवले आहे.
मागून आलेली हाक आपल्याला जणू काय ऐकूच आली नाही असा निर्ढावलेला चेहरा करून टुमणे मास्तर जोराने पुढे चालू लागले. चालू कसले, आता चांगले पळूच लागले होते म्हणा ना. उभ्या जन्मात भर रस्त्यावरून पळायचा टुमणे मास्तरांचा तो पहिलाच प्रसंग होता. मास्तर मास्तर पळता काय, थांबा थांबा, अरे मास्तुऱ्या थांबा. मागून टुमणे मास्तरांना पोलिसांची आरोळी ऐकू आली. पण टुमणे मास्तर काय थांबतायत? आता त्यांचे घर काही लांब नव्हते. अंगात होते नव्हते तेवढे बळ एकवटून त्यांनी पुन्हा जोराची सुरकांडी मारली. पण त्या गडबडीत पायाखालील एक खड्डा काही त्यांना दिसला नाही. बोलून चालून पुण्याचाच रस्ता तो. अग्ग आई ग, एवढे शब्द ठेचाळून खाली पडता पडता त्यांच्या तोंडातून निघाले. त्यानंतर पुढे काय झाले हे त्यांना त्यांचेच कळले नाही. पुन्हा काही वेळाने त्यांनी डोळे उघडले तेव्हा तो पोलीस डोक्यावर पाणी शिंपडून आपल्याला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतो आहे असे दृश्य त्यांच्या डोळ्यांना दिसले. टुमणे मास्तरांच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. पोलिसांचे पाय घट्ट पकडून आणि डोळ्यात अश्रू आणून ते म्हणाले, नाही पोलीस साहेब, खरंच सांगतो, मी नाही खाल्ले फीचे पैसे, मी निरपराधी आहे. टुमणे मास्तरांचे ते शब्द ऐकून तो पोलीस खदाखदा हसू लागला. टुमणे मास्तर, मला ओळखले नाही तुम्ही? अहो मी गणू महादू मोरे. दहा वर्षांपूर्वी मी तुमच्या वर्गात नव्हतो का आपल्या दुसरी क मध्ये? टुमणे मास्तरांची एकदम दात खिळच बसली. त्यांना आपण स्वप्नात आहोत का जागे आहोत हेच कळेना. तुम्ही आम्हाला इतिहास शिकवायचे आणि शिवाजी महाराजांच्या पराक्रमाच्या गोष्टी सांगायचे. अजून आठवते मला तुमचे ते शिकवणे. अहो आपल्या आशीर्वादानेच तर मी जमादाराच्या हुद्द्यापर्यंत पोहोचलो आहे. चांगलं चाललं आहे माझं जीवनात. जमादार मोऱ्याच्या राट मिशामधून दहा वर्षांपूर्वीचा गणू महादू मोऱ्याच्या बिनमिशाचा कवळा चेहरा टुमणे मास्तरांना आता अंधुक अंधुक आठवू लागला. म्हणजे मी गणिताची शिकवणी देत होतो तुला माहीत आहे का? बरोबर, तोच मी. त्यावेळचे तुमचे शिकवणीचे पाच रुपये राहिलेले तुम्हाला आता आठवत नसतील, पण मला अजून आठवत आहेत. गणू खिशातून पाच रुपयांची नोट काढून म्हणाला, हे पैसे कधीतरी समक्ष भेटून तुम्हाला द्यावेत म्हणून इथं बदली होऊन आल्यापासून मी ठरवून ठेवले होते. पण आमच्या या कामामुळे वेळ कुठे मिळतोय मला. तो आज तुम्ही वाटेत अचानक भेटलात. असे म्हणून पाच रुपयांची नोट गणूने मोठ्या प्रेमाने टुमणे मास्तरांच्या जॅकेटाच्या खिशात कोंबली. गणूच्या चेहऱ्याकडे भकास मुद्रेने बघता बघता टुमणे मास्तर एकदम हसू लागले. मोठमोठ्याने हसू लागले. अगदी चमत्कारिक तऱ्हेने हसू लागले. ते का हसतायत हेच गणूला कळेना. टुमणे मास्तरांना असे हसताना त्याने पूर्वी कधी पाहिले नव्हते. हसता हसता मास्तर एकदम थांबले. त्यांनी गणूचा हात घट्ट आवळून धरला. गणू त्यांच्या चेहऱ्याकडे चकित होऊन बघू लागला. टुमणे मास्तरांच्या डोळ्यातून घळघळ अश्रूंचे ओघळ वाहत होते वाहत होते.